सर एक मिनिट, एक मिनिट, आमचं चालू आहे.
बोला, रस्ते सांगून द्या. हा बोला बोला.
एक मिनिट, नाही नाही, हे चालू सर. तर मी काय म्हणतोय की महानगरपालिकेमध्ये इतके इरेग्युलरिटी आहेत, तुम्ही आणि आता आयुक्त ह्यांच्या आधारावर आम्ही ते बदलायचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आहे. आता बघा, हे आम्ही आयुक्तांना दिलेले आहे, आम्ही प्रत्येक अधिकाऱ्यांना देतोय, आम्हाला लेखी काही देत नाहीये सर. आम्हाला आता इथनं पुढे नियम पाहिजे म्हणजे, आणि आम्ही ते नागरिकांना पोहोचवतो की व्हिडिओ शूटिंग हा आमचा अधिकार आहे, ते बऱ्याच वेळा अडवलं जातं.
तसं नाही होत.
नाही नाही सर,
कार्यालय जे ना, कार्यालयाचा इन्चार्ज आहे ना, कार्यालयाचा इन्चार्ज आहे तो ठरवणार.
माझं म्हणणं सर, माझं असं म्हणणं आहे,
कार्यालयामध्ये कार्यालयाचा इन्चार्ज ठरवणार. असा अधिकार मला आहे तुला आहे असं म्हणून उपयोग
नाही ना, मी इथं त्यामुळे ते क्लिअर दिलेलं आहे. जो अडवेल ना, आम्हाला असं वाटतं की तो न्यायाचा अपमान करतोय. नाही आणि बरं, हां हां हां
असं असतंय. आत्ता इथं एवढे सगळे लोक आहेत, काही लोकांचे खाजगी विषय असतात, काही लोकांचे, तर त्याचं कोण ठरवणार विषय?
माझं म्हणणं असं आहे,
मी मुद्दाम तुम्हाला का सांगतोय की असं अधिकार असतो आहे असं गृहीत धरून नाही चालत. विषय काही खाजगी लोकांचे असतात, भावाभावांचा वाद आहेत, आता मगाशी एक जण आले होते, असं ते सगळे विषय चव्हाट्यावर येणं योग्य नसते ना.
हां सर, मी तेच म्हटलं तो विषय,
त्यामुळे त्याच्यावर इन्चार्ज असतात ते ठरवतात, तुमच्या निवेदनावर ते कळवतील उत्तर.
हां नाही नाही, हे जर मला कळू दिलं. आणि दुसरं मी इरेग्युलरिटी जे सांगत होतो ना, इरेग्युलरिटी ते ना 4-5 विषय आहेत. आता तुम्हीच म्हटलं ना तर त्याप्रमाणे जरा तरी आपण हे बदल करूया. पहिली म्हणजे I card कुणी घालत नाही सर, I card कुणी घालत नाही.
बहुतांश लोक घालतायत.
नाही, तुम्ही आत्ता सुद्धा बघा, आत्ता सुद्धा बघा.
नाही नाही नाही, बहुतांश घालतायत आता, ठीक आहे.
नाही, मी म्हणजे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे सर सगळं.
हां,
मी सगळ्या म्हणजे याच्यामध्ये माझे आता आहे ना 5 झोनचे आणि 15 हे माणसं आहे ना, नुसते ते रेकॉर्डिंग करून त्यांना माहिती घेत आहेत. आणि तुमचे म्हणजे जे तुम्ही लोकांनी काम करायला पाहिजे ते आम्ही करतोय सर. I card नाही, बायोमेट्रिक अटेंडन्स सर तुम्हाला पटणार नाही, फक्त 50% लोक हे करतायत, 50% अटेंडन्स होतोय.
त्याच्या मशीनचा काहीतरी इश्यू झालेला आहे, साहेबांनी त्या मशीन दुरुस्तीबद्दलच सांगितलेलं आहे.
नाही नाही, what ever sir, शासनाकडे हे पोहोचलं पाहिजे.
नाही नाही, आयुक्त साहेबांकडे झालेलं आहे ते विषय चर्चा.
ऐका सर, मी एकदा सांगून ठेवतो. आणि तिसरं मुवमेंट रजिस्टर, मुवमेंट रजिस्टर कुणी मेंटेन करत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता म्हटलं ना, आम्ही आमचं शूटिंग आम्ही कुणी घेणार नाही, पण तुम्ही तुमच्या केबिनमध्ये ते कॅमेरा लावा सर. तुमच्या केबिनच्या बाहेर खूप चांगला फलक लावलेला आहे. तुम्ही म्हणला I card शिवाय अधिकाऱ्यांना आत येऊन देणार नाही. आता हे सुरक्षा रक्षक यांना I card आहे का बघा सर, तुम्ही बघा. आणि त्यांना इतकी चुकीची माहिती आहे, त्यांना काय वाटतं बिल्ला म्हणजे त्यांचं I card आहे. हे चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचली नाही पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांनी चेक करायला पाहिजे, ह्यांनी आणि तुमच्या आयुक्तांनी सांगितलं सर, मी नाही सांगत, तुमच्या आयुक्तांनी मागच्या सगळ्या आयुक्तांनी सांगितलेलं आहे. माझ्याकडे ते परिपत्रक आहे, मी त्यासाठी निवांत एकदा येतो. आणि तुम्ही आम्हाला आम्ही जर चुकीचं करत असेल ना, आम्हाला लेखी द्या ना. एक लेखी नाही आहे तर मग आम्ही, हो चालू आहे सर, चालू सर.
आता कॅमेरा चालू आहे काय? कशासाठी चालू आहे असं नाही ना, मी तेच सांगतोय ना तुम्हाला.
म्हणजे माझं म्हणणं की माझा अधिकार आहे तो सर. बरं तुम्हाला एक माहिती सांगू का?
प्रायव्हेट आता मी सांगितलं ना मगापासून तुम्ही इथं उभे आहे.
नाही नाही, एक मी हां
नाही नाही, मगापासून एवढे विषय कशासाठी आहेत जे तुम्ही मागणी करताय त्याचा लेखी दस्तऐवजी रिपोर्ट करून देतो आपण.
नाही, याचं हे काय माहिती का सर, हे कधीपासून माहिती का, 4 महिन्यापासून.
हां
म्हणजे तुम्ही आता 4 महिने झाले आलेले आहात. मला विटकर जे सुरक्षा रक्षक आहे त्यांनी पुराव्यानं त्यांनी माझ्यावर आहे ना आक्रमण केलेलं, मला किडनॅप केलेलं आहे. तर हां नाही नाही, Police नाही, आम्ही तुमच्याकडे देणार आहे.
ठीक आहे, Police केस त्याची होऊ शकते ना, जे काय असेल ते Police केस होऊ शकते ते.
तर असा सगळा विषय आहे.
अर्ज दिला.